लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धूने आज भावनाची खूप सेवा केलेली असते, कारण की सिद्धूने आता असं ठरवलेलं आहे की माझ्या घरातले जेवढा तुमचा अपमान करतील, तुम्हाला त्रास देतील, तेवढी मी तुमची सेवा करणार आहे. त्याच्यामुळं मी आता रागाचं उत्तर सेवेमध्ये द्यायचं असं ठरवलेलं आहे. माझ्या घरातली माणसं जेवढा तुम्हाला त्रास देतील, जेवढं तुम्हाला दुःख देतील, त्याच्याच पटीमध्ये मी तुम्हाला प्रेम देणार आहे आणि मी तुमची खूप सेवा करणार आहे. हे ऐकल्यामुळं आजीला, संपतरावांना सिद्धूचा प्रचंड राग आलेला असतो. आजी तर रेणुकाला म्हणते की बघ तुझी पोरगं काय थेर करत आहे. आणि सिद्धू तर म्हणत असतो की मी हो मी आहे जोरू का गुलाम, मी माझ्या बायकोचीच सेवा करत आहे आणि मला याच्यामध्ये अजिबात कसलीही लाज वाटत नाही आहे. त्याच्यामुळे आता सिद्धूने भावनाच्या पायांची तेलाची मालिशसुद्धा करून दिलेली असते. ते पाहून आजीला प्रचंड राग येतो. आजी तेलाची बॉटल फेकून देते. त्यानंतर सिद्धू म्हणतो की आता तू आणखी एक भावना मॅडमचा अपमान केला आहेस आणि त्याच्यामुळं मला आता सेवा वाढवावी लागेल. त्यानंतर घरामध्ये सिद्धू नाही हे पाहून भावना आता या तिघींचा मा तिघींची माफी मागायला तिथे आलेली असते. भावना म्हणते की मी मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला फार त्रास होत आहे. त्यानंतर आजी म्हणते की तुला जर माफी मागायचीच असेल तर माझ्या सिद्धूने जेवढी तुझी सेवा केलेली आहे तितक्या वेळा तू नाक घासून हात जोडून माझ्या पायावर माफी मागायची आहे. भावना लगेच तयार होते आणि ती नाक घासून आजीची माफी मागते. तिघीजणी मिळून भावनावर अनन्य असा अत्याचार करतात आणि ही गोष्ट जेव्हा सिद्धूला समजते तेव्हा सिद्धू आता कडक रौद्राचा आता अवतार घेणार आहे. तो प्रचंड चिडलेला असतो. सगळेजण जेवत असतात. सिद्धू आजी म्हणून ओरडतोय. आता आजीचे धाबे दणाणलेले असतात, कारण सिद्धू खूपच रागामध्ये आलेला असतो. तो आता सिद्धू भावनासाठी खूप कठोर असा निर्णय घेणार आहे. काय सिद्धू आणि भावना हे घर सोडून दुसरा संसार थाटतील का आणि त्यांनी दुसरा संसार थाटायलाच हवा आहे का? कमेंट करून नक्की सांगा.